राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने रेस्ट हाऊस येथे करण्यात आला निवडणूक आयोगाचा निषेध. रेस्ट हाऊस येथे दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी 11 वाजल्याच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने निवडणूक आयोगाचा निषेध करण्यात आला, ज्यामध्ये काल दिलेल्या निर्णयामध्ये चुकीच्या पद्धतीने दिला असल्याचे मत यावेळी शहराध्यक्षा रेहाना पठाण यांनी व्यक्त केले आहे. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
काय सांगाल आपण, काल आलेल्या निर्णयाचा निषेध केला आहे तर?
काल जो आलेला निर्णय आहे तो संविधानाला आणि लोकशाहीला तडा देणारा निर्णय आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जो पक्ष स्थापन केला, ते हयात असताना सुद्धा तो पक्ष कोणीतरी घेते, ही किती निंदनीय घटना आहे. आज ज्या ज्या काकांनी मोठं केलं, पदं दिली, खासदार केले, आमदार केले, मुख्यमंत्री केले, अशा सर्व पदांवर फक्त काकांच्या ज्या बोटाला धरून तुम्ही आणि काकाची ओळख दाखवून जे तुम्ही या पूर्ण महाराष्ट्रात घर घर फिरलात, अशाच काकांना तुम्ही जे धोकाबाजी, दडेबाजी केली, तो एक म्हणजे भाजपच्या एका वाटेवर चालल्यासारखं आहे. भाजपने जे तुम्हाला आता रास्त तुम्हाला एक सांगायचं की भाजप जे पूर्ण पक्ष, विरोधी पक्षच घेऊन स्वतः जे एक स्वतःची एक हिंदुत्ववादी विचारधारा जी महाराष्ट्रामध्ये लावण्याचं आणि लादण्याचं जे लोकशाही मार्गाला तडा देण्याचं जे काम करत आहे, ती अत्यंत निंदनीय घटना आहे. आज आपण सर्व समाजामध्ये जेव्हा पाहतो तर आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. संविधान जिवंत राहायला पाहिजे. तळागाळातील लोकांना या सर्व बाबतीत आज काल रात्रीपासून सगळ्यांना हळहळ व्यक्त होती. छोट्या छोट्या मुलांना तुम्हाला अगर विचारलं ना की राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे, ते तुम्हाला सांगतील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे. आणि तुम्ही म्हणताय की संघटना वाढली, संघटना आम्ही केली, आम्ही केली. अरे पण तुम्हाला नाव कोणी दिलं? पक्षाचा जे करता आहे तो हयात आहे ना. आज त्यांना 84 वर्षाच्या वडीलधाऱ्यांना तुम्ही धोका देऊ शकता, तर सर्वसामान्य काय नाही देणार तुम्ही धोका? ज्या लोकांनी तुम्हाला विश्वास दाखवला त्यांना तर तुम्ही अवश्य धोका देणारच आहात. कारण की समाजामध्ये जेव्हा तुम्ही फक्त धोकेबाजी आणि गद्दार म्हणून तुम्ही ओळखले जाणार आहात, कारण की तुम्ही जो घेतलेला हिसकावून पक्ष आहे त्याचा आम्हाला काहीही होणार नाही. कारण की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारे लोक इथे तळागाळापर्यंत आहेत, वृद्ध आहेत. त्यांनी महिलांचे धोरण आणले, त्यांनी कृषी सेवा महाराष्ट्रामध्ये जेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपद होते त्यावेळी सर्वसामान्य जनतेला त्यांची तिथे न्याय भेटत होता. सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत जे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन त्या सर्वसामान्यांची जी विचार आणि त्यांचे जे समस्या आहे ते सोडवण्याचे जे काम करतात ते कुठलाही नेता करू शकत नाही. म्हणजे असे आले गेले किती ते 100 होतील, पण पवार साहेब आता होणार नाहीत आणि होणार ह्याच्या पुढं बनणार पण नाही. त्यांचा पक्ष घेतला नाही ते का पवार साहेब होणार आहेत का? कधीच नाही. मुळात आम्ही मानणारे आहोत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना, सुप्रियाताईंना. आणि त्या बहिणीनी जे तुम्हाला सर्वसामान्य ह्याच्यामध्ये दादा दादा म्हणून त्या बहिणीला सुद्धा तुम्ही धोका दिलाय, म्हणजे तुम्ही किती पातळीवर गेलात ह्या तुम्हाला म्हणजे कुठलेही नाही, फक्त एकच तुम्हाला वाक्य आहे की तुम्ही ह्या समाजामध्ये गद्दार म्हणून ओळखलं जाता.
नाव सांगा तुमचं.
माझं मी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक शहर अध्यक्ष म्हणून काम करत आहे आणि रेहानाताई अनिस पठाण माझं नाव आहे.
पवार साहेब का पवार साहेब का
विजय असो. विजय असो.
पवार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हे सरकारचा करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. खाली मुंडकं वर पाय.
हे सरकारचा करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आले 100 गेले 100,
पवार साहेब एक नंबर.
आले 100 गेले 100,
पवार साहेब एक नंबर.
आले 100 गेले 100, या सरकारचा करायचं काय?
पवार साहेब एक नंबर. खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचा करायचं काय?